नमस्कार, आज आपण एक खूप छान असं एक ॲप्लिकेशन बघणार आहे मोबाईलमधलं. त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे बी सिक्स ट्वेल्व. हे बघा, बी सिक्स ट्वेल्व. आता हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्लेस्टोरवर मिळेल. प्लेस्टोरवर गेल्याच्यानंतर काय करायचं आहे, बी सिक्स ट्वेल्व असं टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर हा ॲप्लिकेशन येईल. हे बघा, आला. हा ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्याच्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये याला ओपन करायचं आहे. उघडल्याच्या नंतर हे बघा आहे, इथे वेगवेगळ्या प्रमा प्रकारचे स्टिकर आहेत. खूप गमतीदार स्टिकर आहे आणि खूप छान आहेत स्टिकर. आता मी काही स्टिकर डाउनलोड केलेले आहेत, डाउनलोड करून घ्यायचे आहेत. मी काही स्टिकर डाउनलोड केले आहे बघा. बघा, एक टोपीचं स्टिकर डाउनलोड केल्याच्यानंतर मी याप्रमाणे कॅमेरा धरला आहे. कॅमेरा धरल्याच्यानंतर इथे बघा गोल दिसतं, या गोलला असं क्लिक केल्याच्यानंतर हा माझा फोटो निघाला आहे. बघा, फोटो निघाल्याच्यानंतर मी हा बाण दिसतो, या बाणाला करतो आणि हा फोटो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला असेल. त्याचप्रमाणे त्याला एडिट पण करू शकता तुम्ही. हा फोटो वेगवेगळ्या प्रकारे एडिट पण करू शकता आणि शेअर करायचं असेल तर शेअर पण करू शकता. शेअरचं बटन आहे. याप्रमाणे खूप छान ॲप्लिकेशन आहे. स्टिकरवर गेल्याच्यानंतर बघा, मी काही डाउनलोड केलेले आहेत स्टिकर. माझ्या स्टिकरवर गेल्याच्यानंतर बघा आहे टोपी, बघा आहे. याप्रमाणे मला पोलीस टोपी पण दिसेल. आणि मी हे फोटो काढायचा असेल तर मी हा बघा फोटो पण काढलेला आहे आहे. त्यानंतर जर मला जर मी डाउनलोड केलेले आहेत चष्मा, हे बघा चष्म्यावर क्लिक करतोय मी. त्यानंतर बघा आलो स्टिकरवर. स्टिकरवर आल्याच्यानंतर मी इथं भरपूर स्टिकर आहेत, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या, जे जे लागतात ते. भरपूर असे स्टिकर आहेत. आता मी जे जे मला वाटते ते तुम्ही डाउनलोड केलेले आहे स्टिकर, इथून डाउनलोड करून घ्यायचे तुम्हाला. बघा, मी आता एक चष्म्याचा घेतो आहे, वेगळा चष्मा. चष्मा घेऊन परत मला जर फोटो काढायचा तर फोटो पण काढू शकतो.
हे बघा, फोटो काढला आहे मी आणि हा बाण तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह. त्याचप्रमाणे मला जर केसाचा टोप पण आहे, भरपूर असे स्टिकर आहेत इथे, तो तुम्ही स्टिकर डाउनलोड करून घ्या आणि तो फोटोचा पण वापर करू शकता. खूप मस्त ॲप्लिकेशन आहे. याप्रमाणे तुम्ही या ॲप्लिकेशनचा वापर करू शकता. इथे दिसलेले आहेत, हे तुम्ही डाउनलोड करून घ्यावे, तुम्हाला जे जे आवडतील ते ते. आणि ॲप्लिकेशन वापरून बघा एकदा, खूप छान ॲप्लिकेशन आहे, गमतीदार. बघा आता मी हे टोपी घालून मी फोटो काढतोय. बघा निघाला माझा फोटो. जर मला एडिट करायचं असेल तर पण एडिट पण करू शकतो आहे. एडिट वेगळ्या प्रकारचे इफेक्ट देऊन एडिट करू शकतो मी. त्याचप्रमाणे मला सेव्ह करायचं असेल तर ह्या बाणाचं चिन्ह दाबून मी माझ्या गॅलरीत हा फोटो सेव्ह झाला आहे. बॅक आल्याच्यानंतर मी वीरप्पांसारखे जर मुच्छी बघायची असेल मला तर हे बघा आहे, कॅमेरासमोर धरला असा मोबाईल की बरोबर ऑटोमॅटिक येऊन जातो असं. हेल्मेट जर तुम्हाला जर फोटो काढायचा तर फोटो पण काढू शकता. मी फोटो काढला आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला अल्बममध्ये जायचं आहे, जर तुम्हाला वाटते का मला फोटो, हे बघा मी फोटो काढलेले आहेत, अल्बममध्ये गेला, तुम्हाला जर एडिट करायचा असेल एखादा फोटो तर तुम्ही एडिट करू शकता. हे बघा मी फोटो काढला आहे, याला एडिट करायचं तर एडिट पण करू शकता वेगवेगळ्या प्रकारे आहे. जर एडिट नसेल करायचं तर याला सेव्ह पण करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला जर वाटलंच मला जर याचा व्हिडिओ घ्यायचा आहे, पण व्हिडिओ पण घेऊ शकता. एका मिनिटाचा व्हिडिओ होऊ शकतो हा स्टिकरवर जाऊन. त्याला म्युझिक पण घेऊ शकता तुम्ही. म्युझिक चूज करायची आहे, एखादी कोणती पण म्युझिक घ्यायची आहे. हे बघा मी हे म्युझिक म्युझिक चूज केल्याच्यानंतर होत नाही माझ्या ह्याच्यात.
चूज केल्याच्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही दाबायचा आहे. व्हिडिओ चालू झाला तुमचा. स्टिकर घ्यायचा आहे, तुम्हाला आवड स्टिकर घ्यायचं आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ व्हिडिओ पण करू शकता तयार. या अगोदर मी फेसबुकवर पण व्हिडिओ तयार केला.
लावायचा आहे. व्हिडिओ चालू झाला तुमचा.
धन्यवाद. ॲप्लिकेशन डाउनलोड करा, वापरून बघा, खूप छान ॲप्लिकेशन आहे. धन्यवाद.